सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा हा डोंगर रे, आडवा हा डोंगर रे, आडवा हा डोंगर तयाला माझा नमस्कार हे. हा
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग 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 अग ग ग ग. देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुणाला सांगू? अग दादा दादा दादा, अग बया बया बया, अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो.
महाराज महाराज काय झालं काय एकाएकी?
काम क्रोध विंचू चावला, तमघाम अंगाशी आला, त्याने माझा प्राण चालिला.
अरे अरे महाराज, अगं आई ग महाराज, महाराज.
अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगा गा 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 ग. देवा रे देवा, आता काय मी करू? अगा गा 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 गा, I I I I. अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. मनुष्य इंगळी अति दारुण.
हा हा म्हणजे अति दारुण.
दारूचा आणि इंगळीचा काही संबंध आहे? दारुण म्हणजे भयंकर,
हा भयंकर म्हणजे तो अभ्यंकर का?
अभ्यंकरचाही संबंध नाही. अभ्यंकर नव्हे, भयंकर म्हणजे अति भयंकर, खूप भयंकर, मांदाळ भयंकर,
अति भयंकर म्हणजे आणि खूप भयंकर म्हणजे आणि मांदळ भयंकर म्हणजे
तुझं दात पाडल्यावर जेवढा त्रास होईल तेवढं भयंकर.
बापरे.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिन.
तिनं म्हणजे त्या खालच्या आळीतल्या गंगीनं, मग त्या रंगीनं,
ए गंगीचा इथं काय संबंध? कोणाचाही संबंध नाही. तिनं म्हणजे त्या इंगळीनं.
त्या इंगळीनं.
हा मोठा विंचू,
महाराज इंगळी म्हणजे मोठा विंचू, अंदाजे केवढा विंचू?
तुझ्या एवढा.
हो बाप.
मनुष्य इंगळी अति दारुण, मदनांगा मारिला तिनन, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, अगा गा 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 ग.
महाराज, महाराज.
देवा रे देवा, आता काय मी करू, आता कुठं मी जाऊ? अगा I I यो. अरे विंचू चावला रे विंचू चावला रे विंचू चावला हो. या विंचवाला उतारा,
उतारा गंडा दोरा धुपारती आरती पंचारती वाजंत्री संत्री मंत्री,
असला उतारा चालत नाही.
मग एक गरम गरम पावशेर दूध दूध.
काय ते? असलाही उतारा चालत नाही. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा.
हा तंबाखू आणि चुना खायचं माग सारा.
ए तंबाखू चुन्याचं काय काम इथं? तमोगुण म्हणजे काय?
काय?
तमोगुण म्हणजे गर्वानं जर छातीचा फुगा फुगला असेल तर पिन लावून थोडीशी हवा कमी करा.
मी मारतो पिंच.
या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. अरे विंचू चावला, अरे विंचू चावला, ग ग ग ग ग ग ग.
महाराज, महाराज.